उपरवाला जब भी देता देता छप्पर फाडके, अशीच काहीतरी गंमत झाली शिंदे यांच्या बाबतीत. रक्तचंदन म्हटलं की आपल्याला आठवतो पुष्पा. रक्तचंदनाच्या जोरावर पुष्पाने बक्कळ पैसे कमवले, पण आता या रक्तचंदनानं फक्त पुष्पालाच पैसे कमवून दिले असं नाही बरं का, तर एका सामान्य शेतकऱ्याला सुद्धा कोटींचा फायदा करून दिला. आता नेमके शिंदे कोण, ते कुठले आहे, त्यांच्याकडे रक्तचंदन कसं आलं आणि त्यांना कोटी रुपये कसे काय मिळाले, या सर्वच प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी इथले शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या 5 मुलांनी हायकोर्टात रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी 7 ऑक्टोबर 2024 ला याचिका दाखल केली होती. शिंदे यांची पुसद तालुक्यातल्या खर्शी गावात 2.29 हेक्टर जमीन आहे, पण वर्धा यवतमाळ पुसद नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतातून जात असल्यानं मध्य रेल्वेनं त्यांची जमीन संपादित केलेली आहे. त्यांना संपादित जमिनीचा मोबदला देखील मिळाला. शिंदे यांनी शेतात उभं असलेलं रक्तचंदनाचं झाड तसंच येनाचं झाड, खैर यासारखे 8 जातीचे 8-10 झाडं आणि भूमिगत पाईपलाईन यांच्या मोबदल्याचीही मागणी भूसंपादन अधिकाऱ्याकडे केली होती. पण रक्तचंदनाच्या झाडाचं आधी मूल्यांकन करायला लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वन विभागालाही पत्र देण्यात आलं होतं. केशव शिंदे यांचा मुलगा आणि याचिकाकर्ते पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेत जमिनीवर आंब्यासह इतरही फळबाग होती. त्यांचा त्यांना मोबदलाही मिळाला होता. विहिरीचाही 8 लाख रुपये मोबदला त्यांना मिळाला, पण रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडाचा मोबदला मिळालेला नव्हता. त्यासाठी 2014 पासून जिल्हा अधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभागात सगळ्यांना पत्रव्यवहार केला, पण आम्हाला मोबदला मिळाला नाही. त्यामुळे मग आम्ही 8 वर्षांनंतर हायकोर्टात धाव घेतली. एकच वर्षात शिंदे कुटुंबियांनी हा खटला जिंकला असून त्यांना मोबदला सुद्धा मिळालेला आहे. पण रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन अजूनही झालेलं नाही. मूल्यांकनाचा आधी 1 कोटी रुपया मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टाने रेल्वेला दिलेले आहे. त्यानुसार 1 कोटी रुपये हायकोर्टात जमा देखील केलेले आहे. पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास 5 कोटी रुपये होऊ शकते असं याचिकाकर्त्यांचे वकील अंजना राऊत नरवडे यांनी माध्यमांशी बोलताना त्यांचं मत व्यक्त केलं.
रेल्वेनं देखील मूल्यांकनामुळेच मोबदला दिलेला नव्हता असं या प्रकरणात रेल्वेची बाजू मांडणारे वकील नीरजा चौबे यांनी सांगितलं. त्याबद्दल बोलताना नीरजा चौबे म्हणाल्या की मूल्यांकन झाल्याशिवाय मोबदला कसा काय द्यायचा आणि उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हा प्रश्न न्यायालयासमोर होता. आता हे झालं दोनही बाजूंच्या वकिलाचं मत. पण तुम्हाला, आम्हाला किंवा सामान्य माणसांना आता प्रश्न पडला असेल की चंदनाची लागवड तर आपल्याकडे होत नाही, मग ती शिंदे यांच्या शेतात कशी काय झाली आणि त्यांना नेमकं ते कसं समजलं की हे रक्तचंदनाचं झाड आहे, याचं देखील उत्तर जरा शोधण्याचा प्रयत्न करू. केशव शिंदे यांचं वय 94 वर्षे इतकं आहे, तर त्यांची मुलं देखील 50च्या वर आहे. मुलांच्या साह्यानं त्यांनी हा खटला लढवला. शिंदे यांच्या शेतात रेल्वे स्थानक होणार असल्याची त्यांची जास्त जमीन संपादित झालेली होती. त्यांच्या जमिनीवर आंब्यासह इतरही फळबाग होत्या, पण आपल्या जमिनीवर रक्तचंदनाचं झाड आहे हे त्यांना मात्र माहिती नव्हतं. पण ज्यावेळी त्यांची जमीन वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे लाईनसाठी संपादित झाली तेव्हा त्यांना समजलं की हे रक्त चंदनाचं झाड आहे. त्यासाठी त्यांना रेल्वेचीही मदत झाली. पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार जमीन संपादित होण्याआधी या जमिनीचं सर्वेक्षण करायला रेल्वेचे काही कर्मचारी सुद्धा आले होते. ते कर्मचारी आंध्र प्रदेशातले मूळचे होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे रक्तचंदनाचं झाड आहे, सगळी झाडं गेली तरी चालतील, पण रक्तचंदनाचं झाड हे खूप महाग असतं. त्यानंतर आपल्या शेतात हे रक्तचंदनाचं झाड खरंच आहे का यावर शिंदे कुटुंबियांचा मात्र विश्वास बसत नव्हता. त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून हे झाड कसं असतं याची तपासणी केली, तसेच आणखी जाणकार लोकांकडून या सगळ्या गोष्टींची चौकशी करून घेतली. तेव्हा हे झाड रक्तचंदनाचं असल्याचं समजलं. त्यामुळे जमीन संपादित झाली तेव्हा त्यांनी रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आम्हाला देण्यात यावा अशी मागणी भूसंपादन विभागाकडे केली किंवा त्या अधिकाऱ्याकडे केली, पण त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं त्यांनी थेट हायकोर्टामध्ये धाव घेतली. आता हायकोर्टाच्या आदेशानंतर त्यांना सध्या 1 कोटी रुपयाचा मोबदला मिळालेला आहे. त्यापैकी फक्त 50 लाख काढण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहे. सोबतच या झाडाचं मूल्यांकन करण्याचे आदेश सुद्धा दिले गेले आहे. मूल्यांकन झाल्यानंतर एका रक्तचंदनाच्या झाडाची किंमत किती होते त्यानुसार शिंदे कुटुंबियांना मोबदला मिळणार आहे. हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर याचिकाकर्ते पंजाब यावर बोलताना असं म्हणाले, मोबदला पाहिजे होता तसा मिळाला नाही, पण माननीय कोर्टाच्या आदेशानंतर मूल्यांकन होऊन आम्हाला योग्य मोबदला मिळेल अशी आम्हाला आशा आहे. आम्हाला त्यावेळी झालेल्या अवॉर्डनुसार मोबदला मिळावा अशीच आमची सरकारकडे मागणी आहे. पंजाब शिंदे सार्वजनिक बांधकाम विभागात कर्मचारी होते, पण निवृत्त झाल्यानंतर जो पैसा मिळाला तो सगळा पैसा या प्रकरणात मोबदला मिळवण्यासाठी गेल्याचंही ते सांगतात. सध्या रक्तचंदनाचं झाड शिंदेच्या शेतात उभंच आहे. तसेच रेल्वे लाईनचं काम सुद्धा प्रगतीपथावर असून हायकोर्टात प्रकरण असल्यानं शिंदे यांच्या शेतातलं काम थांबवलेलं आहे. आता नेमकं हे रक्तचंदन इतकं महाग का आहे? तर रक्तचंदनाची झाडी ही मुख्यतः आंध्र प्रदेशाच्या तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुर्नूल आणि नेल्लोर या 4 जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगामध्ये आढळून येतात. जवळपास 5 लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या या जंगलामध्ये ही रक्तचंदनाची झाडं पाहायला मिळतात. या झाडाची सरासरी उंची ही 8 ते 11 मीटरची असते. हे झाड सावकाश वाढतं, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. तज्ज्ञ सांगतात की लाल चंदन हे लाकूड इतर लाकडांपेक्षा अधिक वेगानं पाण्यात बुडतं, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. हीच खरी रक्तचंदनाची ओळख असते. चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब, अमेरिका या अनेक देशांमध्ये रक्तचंदनाला अधिक मागणी आहे. चीनमध्ये याची सर्वाधिक मागणी आहे आणि त्यामुळेच रक्तचंदनाची किंमत देखील खूप जास्त आहे. अगदी ज्याच्याकडे रक्तचंदन आहे तो व्यापारी म्हणजे श्रीमंत व्यापारी असं देखील म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली? शिंदे यांच्याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे? कोर्टाने दिलेला मोबदला यावर तुम्ही नेमकं तुमचं काय मत ठेवता? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.